नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, हे आपलं शेड आणि या शेडमध्ये आपण शेळीपालन चालू केलेलं आहे. तर मित्रांनो बघा, सुरुवातीला एक आपण पाच सहा शेळ्यापासूनच सुरुवात केली होती. तर मित्रांनो या पाच सहा शेळ्यांपासून आपली पाहता पाहता गोट फार्म फुल भरलेला आहे. तर याच्यामध्ये मी जरा थोडं क्रॉसिंग शेळीबाबत बोलणार आहे. जर गावरान शेळीला जर आपण क्रॉस केलं तर त्याचे रिझल्ट कसे येतात आणि त्याचा आपल्याला फायदा होतो की तोटा होतो या विषयावरती आपण थोडं बोलूया. तर मित्रांनो ज्यावेळेस मी शेळीपालन चालू केलं त्यावेळेस मी फक्त गावरान शेळ्या आणलेल्या होत्या आणि त्या गावरान शेळ्यांमध्ये एक वर्षभर मी त्या शेळ्यांच्या मध्येच कामकाज केलं. त्याच्यानंतर वाटलं की आपल्या शेळ्यांमध्ये थोडा बदल करूया, म्हणजे थोडी आपण जात बदल करूया. आणि मग आता जात बदल करायची तर त्याच्यामध्ये कोणती जात निवडावी, कोणता मेल क्रॉस करावा आणि त्या क्रॉस केलेल्या मेलचा आपल्याला कसा रिझल्ट येईल, अशा बऱ्याचशा शंका मनामध्ये होत्या. आणि त्याचा चांगला रिझल्ट येईल का, पिल्ले चांगले होतील का, अशा पद्धतीच्या माझ्यामध्ये खूप मनामध्ये शंका होत्या. आणि या शंकेचं निरसन म्हणून मी जे पहिलं पाऊल उचललं मित्रांनो शेळीपालनामध्ये क्रॉसिंगचं, तर ते मी शिरोई क्रॉस, हा जो शिरोई क्रॉसचा मेल आहे त्या मेलचा मी वापर करण्याचा प्रयत्न केला आणि निर्णय घेतला. आणि मित्रांनो त्याच्यामध्ये मी तो निर्णय घेत असताना शिरोईचा मेल आसपास कुठेही नव्हता आणि शिरोईचा मेल आसपास कुठेही नसल्यामुळे मला खूप लांबून एका मित्राकडून तो शिरोईचा मेळ मेल मला मिळाला आणि तो बोलला, भाऊ मला विकायचा नाही आहे, तुम्हाला जर लावगडीसाठी जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला देईल. आणि मित्रांनो मग तो शिराईचा मेल मी एक गाडी केली आणि चार चाकी गाडीमध्ये तो मेल त्या मित्राच्या इथून पंचवीस तीस किलोमीटरवरून लांबून आणला. आणि मित्रांनो एक महिनाभर तो मेल आपल्या शेळ्यांमध्ये ठेवला आणि एक महिन्यामध्ये टोटल आपल्या सर्व शेळ्या लागल्या मित्रांनो.
शेळ्या लागल्याच्या नंतर जवळपास एक मला वाटतंय माझ्याकडे त्यावेळेस दहा पंधरा शेळ्या होत्या, त्या सर्व शेळ्या लागल्या. आणि शेळ्या लागल्याच्या नंतर परत एक महिन्याभरानं आपण तो शिरोईचा मेल मित्रांनो नेऊन घातला. नंतर मी तो विकत पण मागितला, पण मला आवडला खूप मेल, खूप टॉप क्वालिटीचा शिरोईचा मेल होता आणि खूप सुंदर होता. पण त्यांनी मला तो दिला नाही, म्हटले नाही आम्हाला लागतोय. तर मित्रांनो त्या शिरोई क्रॉसच्या मेलचा ज्यावेळेस पाच महिन्याच्या नंतर शेळ्या खाली झाल्या त्यावेळेस असा उत्तम असा मला रिझल्ट मिळाला. खूप सुंदर अशी चित्रासारखी म मित्रांनो त्या शिरोईच्या मेलची गावरान शेळ्यांना पिल्ले झाली. चित्राला चित्राचे पिल्ले कसे असे चित्रासारखे म्हणजे असे चित्रचित्राचे स्पॉट पिल्ले तयार झाली आणि खूप सुंदर असे पिल्ले झाले मित्रांनो. तर त्याच्यामध्ये दहा मेल आणि दहा फिमेल अशा पाठी मित्रांनो त्याच्यामध्ये तयार झाल्या. तर मग त्याच्यामध्ये मी काय केलं, निर्णय घेतला की ह्या दहा पाठी आपल्याला राखायच्या आणि त्याच्यातले दहा मेल विकायचे. तर मित्रांनो त्यावेळेस साडेआठ हजारांनी ते मेल आपण विकले. जवळपास चार महिन्याचे पिल्ले झाले असतील. वजन खूप असतं त्याला शिरोईच्या पिल्ल्यांना. तर मित्रांनो तो मी साडेआठ हजारांनी पिल्ले विकली आणि त्याच्यातल्या ज्या त्या निवडक दहा पाठी राखल्या मी मित्रांनो. तर खूप सुंदर अशा क्वालिटीच्या त्या शिरोई क्रॉसच्या पाठी, तर त्याच्यातल्या मी आता तुम्हाला एक चार सहा पाठी आहेत माझ्याकडे अजून, त्या पाठी मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा, ही समोर दिसते ही तांबडी, ही शिरोई क्रॉसचीच आहे बघा. खूप सुंदर क्वालिटीची मित्रांनो पाट आहे. आता ही दुसऱ्यांदा खाली झाली. आत्ताच हिचे करड आपण सहा आठ हजार रुपयांनी विकलेले आहेत एक पंधरा वीस दिवसापूर्वी. तर ही एक पाट मित्रांनो शिरोई क्रॉसची आहे आपली. त्याच्यामध्ये दुसरी एक तुम्हाला पाट मित्रांनो शिरोई क्रॉसची आपण त्या दहा पाठीमध्ये दाखवतोय. हे बघू शकता इथं डोखळी, हे पहा, ही एक पाट त्याच्यामध्ये आपली शिरोई क्रॉसची आहे. तर शिरोई क्रॉसचा रिझल्ट कसा येतो तेच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचं आहे. कारण गावरान शेळीला मित्रांनो तुम्ही कोणत्याही प्रकारचा मेल क्रॉस करा आणि काय होतं, ज्यावेळेस आपण क्रॉसिंगमध्ये काम करतो ना मित्रांनो, त्यावेळेस काय होतं, पिल्ले जे आपण शेळीचे पाळतो ना, जे शेळीचे पिल्ले होतात तर त्यांचं जे वजन आहे ते वजन चांगल्या प्रकारचं वाढतं क्रॉसिंग गावरान शेळ्यांपेक्षा क्रॉसिंग शेळ्यांचं. आणि तर मित्रांनो त्याच्यामधलीच ही आपली एक पाट आहे दहा पाठीमधली. दुसरी एक बघा, हे बघा इकडे एक डोखळी जन्मलेली आहे, ही सुद्धा आपली शिरोई क्रॉसमधलीच आहे, पण गावरान शेळीची असल्यामुळं अशी क्वालिटी झालेली आहे. तर ही शिरोईसारखीच दिसत आहे. तर मित्रांनो ह्या झाल्या तीन पाठी. तर तुम्हाला अजून मी बाहेर माझ्या तीन पाठी शिरोई क्रॉसच्या आहेत, अशा सहा पाठी आहेत, दहा होत्या त्याच्यातल्या मधल्या पिरियडमध्ये मी तीन पाठी विकलेल्या आहेत, एका पाळणाऱ्याला दिल्यात. तर बघू शकता इथे एक शिरोई क्रॉसची आपली पाट आहे बघा ही.
आणि खूप सुंदर पाट आहे मित्रांनो. पहिल्याच वेताला हिला तीन पिल्ले झाले, तर त्या तीन पिल्ल्यांमध्ये दोन पाठी आणि एक बोकड झाला. तर ही एक मित्रांनो शिरोई कॉटची पाट आहे आपली. आणि इकडे बघू शकता, हे बघा गावरान शेळीला शिरोई क्रॉस केली, प्युअर शिरोई शेळी तयार झाली बघा ही. तर मित्रांनो ही सुद्धा दुसऱ्या वेताचा आता दुसऱ्या वेताला खाली आहे. तर हिला सुद्धा दोन पिल्ले झाले, पहिल्या वेताला दोन आणि आताच्या वेताला दोन. तर ही एक मित्रांनो पाट आहे आपली त्याच याच्यामधली. तर मला फक्त याच्यामधून सांगायचं आहे की गावरान शेळीला तुम्ही कोणताही मेल क्रॉस करा. काय होतं, गावरान शेळीपेक्षा क्रॉसिंगचा रिझल्ट चांगला आहे. चांगला आहे म्हणजे काय होतं आहे, पिल्ल्यांची जे वजन वाढ आहे ती चांगल्या क्वालिटीची आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. तरी हा मला आलेला अनुभव म्हणून मी सांगत आहे. तर हे बघा, ही आपली सहा नंबरची शिरोई पाट, ही सुद्धा आता दुसऱ्यांदा खाली झाली मित्रांनो. पहिल्यांदा हिला दोन पिल्ले झाले आणि आता दुसऱ्या हाताला हिला तीन पिल्ले झाले मित्रांनो. तर याचे तीन पिल्ल्यांमध्ये दोन पाठी आणि एक बोकड झालेला आहे. तर अशी आपली शिरोईची पैदास झालेली आहे मित्रांनो. बघा सुंदर अशा क्वालिटीची ही शिरोईची शेळी आहे आपली, पाट आहे, दुसऱ्यांदा खाली झालेली आहे. आणि त्याचे पिल्लेसुद्धा ह्या बाजूला आहेत. या शेळीचे तीनमधले मी दोन विकलेत. आणि हे बघा, हे समोर लाल इकडं पाहतंय, हे सुद्धा ह्याच शेळीचं आहे, हे सुद्धा शिरोई क्रॉसचंच आहे. तर बघू शकता असं सुंदर असं हे बघा, हे सगळे आपले पिल्ले दिसतात, ही शिरोई क्रॉसचेच पिल्ले आहेत आणि उत्तम रिझल्ट आणि एकदम चित्रासारखा कलर आहे त्यांचा. तर मित्रांनो शेळीपालनामध्ये जर तुम्ही गावरान शेळीपालन करत असेल आणि तुम्हाला जर त्याच्यापासून चांगलं वजन वाढ हवं असेल, किंवा आता काय होतं गावरान शेळीच्या पिल्लांना वाढायला खूप दिवस लागतात, कमीत कमी तुम्हाला सांगतो पाच सहा महिने तरी पिल्लू विक्रीला यायला लागतं गावरान शेळीचं, पाच ते सहा महिने लागतं. चांगलं आठ नऊ हजारात जर पिल्लू तुम्हाला विकायचं असेल तर मित्रांनो गावरान शेळीचे पिल्लू पाच ते सहा महिने सांभाळावं लागतं. तसं जर क्रॉसिंग शेळीचं पिल्लू जर असेल तर मित्रांनो फक्त ते तुम्हाला तीन किंवा जास्तीत जास्त चार चार महिने जर तुम्ही क्रॉसिंग शेळीचं पिल्लू जर सांभाळलं तर पार नाही म्हटलं तरी सात साडेसात आठ हजाराला आरामशीर जातं. आणि ते तुमच्यासमोर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते विकलेलं पण आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो शेळीपालन करा, जेणेकरून आपल्याला त्याला त्याच्यामध्ये फायदा होईल. काय होतं, आपण तर फार मोठी जातीवंत शेळी घेऊ शकत नाही, कारण आपली परिस्थिती तशी नसते आणि परिस्थिती तशी नसते म्हणून आपण चांगल्या जातीचं शेळीचं पालन करू शकत नाही. तर तुम्हाला जर चांगल्या जातीच्या शेळीचं पालन जर करायचं असेल तर मित्रांनो गावरान शेळीलाच तुम्ही कोणताही मेल क्रॉस करा, त्याच्यामध्ये काठेवाडी करा, बिटल करा, शिरोई क्रॉस करा, किंवा कोठा करा, तुम्हाला पाहिजे तो मेल क्रॉस करा. पण जर तुमच्या शेळ्या जर क्रॉसिंगमध्ये जर केल्या तर तुम्हाला वजन वाढ ही चांगल्या क्वालिटीची मिळणार आहे मित्रांनो. एवढंच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. जर तुम्हाला खास जर मला जर बरेचसे जण विचारतात तुमचे पिल्ले एवढे महाग कसे जातात आणि तुम्ही एवढे महाग कसे विचार विकतात, तर त्याचं कारण आहे मित्रांनो, माझ्या सर्व शेळ्या आता क्रॉसिंगमधल्या आहेत आणि क्रॉसिंगमधल्या म्हटलं की पिल्ल्यांची वाढ पटकन होते आणि वजनवाढ ही झटपट्याने होते, म्हणून माझ्या ह्या क्रॉसिंगमधल्या आहेत. बघा समोर दिसतोय आपल्याला हा बिट्टलचा मेल आहे आणि ह्या क्रॉसिंगमधलाच आहे मित्रांनो. तर सुंदर क्वालिटी आहे त्याची, पाणी पितोय. तर अशा पद्धतीचे मला कोठाचे रिझल्ट आलेले आहेत, शिरोईचे रिझल्ट आलेले आहेत. मी कोठा, शिरोई आणि बिट्टल ह्या तीन मेलचा आपल्या गोट फार्मवरती वापर केलेला आहे मित्रांनो. तर खूप सुंदर असं त्याचे रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत. तर आपण सुद्धा शेळीपालन करत असेल तर नक्की मी सांगितलेल्या ह्या विषयाचा विचार करा आणि आपल्या शेळीपालनामध्ये जर अवलंब जर केला तर नक्कीच माझे पिल्ले सात साडेसात आठ हजारांनी जात आहे, तर तुमचेसुद्धा नक्कीच जातील, यात शंकाच नाही, कारण माझा अनुभव आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये खूप काय भरपूर सांगण्यासारखं आहे, पण मी जास्त मोठा व्हिडिओ लांबत नाही, इथेच समाप्त करतो. तर जरूर मित्रांनो गावरान शेळीला आपण कोणत्या तरी प्रकारचा मेल क्रॉस करा, क्रॉसिंगमध्ये शेळीपालन करा आणि तुम्हाला उत्पन्न लवकर मिळेल आणि फास्ट मिळेल. जर तुम्हाला लवकर आणि फास्ट उत्पन्न पाहिजे नसेल तर नक्की क्रॉसिंगमध्ये शेळीपालन करा, एवढंच याच्यामध्ये मी सल्ला देऊ शकतो. तर ठीक आहे, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी खरंच मनापासून मी आभारी आहे सर्वांचा. तर मित्रांनो एक लाईक आणि कमेंट जरूर करायची आहे मित्रांनो आपल्या व्हिडिओला. तर ठीक आहे, असो व्हिडिओ मी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.